अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे नवरात्रीत कुंकुमार्चन विधी कोणत्या दिवशी कसा करावा आणि त्याचे महत्त्व काय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 22 सप्टेंबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या 9 दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन. कधी व कसे करायचे हे आपण जाणून घेणार आहोत. कुंकुमार्चन म्हणजे काय? तर देवीच्या मूर्तीवर कुंकवाने केलेला अभिषेक. काही ठिकाणी देवीच्या फक्त पायावर कुंकुमार्चन करण्याची प्रथा आहे. हा अभिषेक करत असताना देवीच्या मंत्रांचा मंत्रजागर होणे आवश्यक आहे. देवीचा जप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणांपासून प्रारंभ करून तिच्या मस्तकापर्यंत व्हावे अथवा देवीच्या नामाचे उच्चारण करत तिला कुंकवाने स्नान घालावे. 22 ऑक्टोबर रोजी नवरात्र सुरू होत आहे. या 9 दिवसात देवीची सर्वात आवडती पूजा म्हणजे कुंकुमार्चन विधी. मूळ कार्यरत शक्तितत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झालेली असल्याने शक्तितत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकवातून प्रक्षेपित होणाऱ्या गंधलहरींच्या सुवासाकडे ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचे दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करणाऱ्या गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकवाच्या उपचाराला देवी पूजेत अग्रगण्य स्थान दिले आहे. मूळ शक्तितत्वाच्या बीजाचा गंध हाही कुंकवातून दरवळणाऱ्या सुवासाशी साधर्म्य दर्शवणारा असल्याने देवीला जागृत करण्यासाठी कुंकवाचे प्रभावी माध्यम वापरले जाते. कुंकुमार्चन अभिषेक केलेले कुंकू लावून केला गेलेला जप आणि साधना अधिक एकाग्रतेने होते. कुंकुमार्चन घटाच्या ठिकाणी देवीचे रूप आहे असा भाव ठेवून घरी देवीच्या मूर्तीवर किंवा देवळात कुठेही करू शकतो. कुंकुमार्चन करण्यासाठी प्रत्यक्ष देवी समोर उभी आहे असा भाव ठेवा. देवीचा नामजप करत एकाग्रतेने चिमूट चिमूट कुंकू चरणांपासून मस्तकापर्यंत वाहा. ही पूजा स्त्री पुरुष कुणीही करू शकतात, याला कसलेच बंधन नाही. काही ठिकाणी कुंकवाचे स्नान घालतात किंवा केवळ चरणावर वाहतात. देवीला लावलेले कुंकू भक्तिभावाने स्वतःला लावा. कुंकुमार्चनाने मूर्ती जागृत होऊन मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते आणि त्याचा आपणास लाभ होतो. आपली श्रद्धा जितकी जास्ती तितकी अनुभूती जास्ती. बाजारात कुंकू मिळते. पूजेचे, अभिषेकाचे कुंकू सांगावे. ते महाग आहे म्हणून साधे वापरू नये. हातावर खूप काळ चिटकून राहणारे रासायनिक पदार्थाचा अधिक वापर असणारे कुंकू वापरणे टाळा.
कधी कधी कुंकू हे फारच लालचुटूक असते आणि ते छान दिसते म्हणून बायका घेतात, पण त्यात रसायने असतात, ते घेऊ नये. रंगावर भुलून जाऊ नये. कुंकुमार्चन करताना श्रीसुक्ताचा पाठ 15 वेळा करावा. 16व्या वेळी संपूर्ण श्रीसुक्त म्हणून फलश्रुतीही म्हणावी, म्हणजे श्रीसुक्ताचे एक आवर्तन पूर्ण झाले. काही ठिकाणी सामूहिक रीतीने ही पूजा करतात. चंदनाची उदबत्ती मिळाली तर जरूर लावावी. सर्व पूजा झाल्यावर एका ताटात खण नारळ घेऊन घरातल्या देवीची ओटी भरावी. डाळिंब मिळाले तर आणावे. देवीस ते फार प्रिय आहे. नवरात्रीचे 9 दिवस एका निरंजनात अगदी लहान कापूर घेऊन तो प्रत्येक खोलीत जाळावा. घराला 4 खोल्या असतील तर प्रत्येक खोलीत ते निरंजन घेऊन जावे आणि तिथे एक कापुराची वडी त्यात जाळावी. मग ते उचलून दुसरी खोलीत न्यावे आणि पुन्हा तेच करावे. याने घरात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आणि लहरी निर्माण होतात. नवरात्रीच्या 9 दिवसांपैकी कुठल्याही एका दिवशी जमल्यास अष्टमीला किंवा कुठल्याही शुक्रवारी किंवा तुमच्या कुलस्वामिनीचा जो कुठला वार असेल त्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करावे. सर्वात महत्त्वाचे, नुसते कुंकुमार्चन करून देवी प्रसन्न होईल का? नाही. समस्त स्त्रियांमध्ये तिचा वास आहे. घरातील गृहलक्ष्मीसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. तिचाही घरातील योग्य तो मान ठेवावा आणि तिनेही इतरांचा मान ठेवावा. मुलांनीही आपल्या आईला रोज नमस्कार करावा. आपल्या घरातील महालक्ष्मीला दुर्लक्षित केले तर गाभाऱ्यातील कशी पावणार? कुंकुमार्चन म्हणजे काय, ते कधी करावे? ललिता सहस्त्रनाम, श्रीसुक्त, देवीस्तुती, देवी सहस्त्रनामावली, देवी अष्टोत्तरशतनामावलीचे उच्चारण करत असताना कुंकू वाहणे याला कुंकुमार्चन म्हणतात. अष्टमी, चतुर्दशी, पौर्णिमा, नवरात्र, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, गुरुपुष्यामृत योग या दिवशी कुंकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचन सुरू असताना कुंकुमार्चन करणे फलदायी, पुण्यकारक मानले जाते. कुंकुमार्चन विधी कसा करावा? कुंकुमार्चन करताना देवीची प्रतिमा अथवा श्रीयंत्र अथवा प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट, सुवर्णपट पात्रात घेऊन सुशोभित करून घ्यावे. त्यानंतर उजव्या हाताचा अंगठा, मधले बोट व अनामिका या बोटांनी व उतन्या हाताने कुंकू अर्पण करावे. याच बोटांनी कुंकुम घेऊन देवीच्या चरणांपासून मस्तकापर्यंत वाहावे अथवा कुंकवाने स्नान घालावे. घरात नवीन देवीची मूर्ती आणली असता सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर केले जाते. यामुळे मूर्तीमध्ये देवत्व येते असे मानतात. कुंकुमार्चन करून अर्पण केलेले कुंकुम एका डबीत ठेवले जाते.
अक्षय लक्ष्मी प्राप्तीसाठी, कार्यसिद्धीसाठी कुंकुमार्चन केले जाते. काही महिला हे कुंकू सिंदूर म्हणूनही वापरतात. हे कुंकू पुन्हा देवपूजेत वापरले जात नाही. पूर्वी घरोघरी कार्यसिद्धीसाठी, गृहशांतीसाठी अशा प्रकारे कुंकुमार्चन करत असे. गेल्या काही वर्षात सामायिक कुंकुमार्चनाचे सोहळेही मोठ्या प्रमाणावर आयोजित केले जातात. कुंकुमार्चन विधी. ताम्हणामध्ये देवीची मूर्ती किंवा प्रतिकात्मक मूर्ती घ्यावी. पळीने पाणी घालून शुद्ध करून घ्यावे. देवीचे आवाहन करून पूजन सुरू करावे. लाल रंगाचे फूल व्हावे. धूप दीप लावावा. देवीचे नाम जपत चिमूटभर कुंकू व्हावे. कुंकू वाहून झाल्यावर देवीची आरती करावी. दुसऱ्या दिवशी मूर्तीला पहिल्या स्थानी स्थापित करावे. आणि वाहिलेले कुंकू एका डबीत भरून ठेवून दररोज कपाळावर लावावे. आदिमातेला कुंकुमार्चन प्रिय. कुंकुमार्चन पूजेसाठी वापरलं जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकू असते. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते. म्हणूनच देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. 3.5 शक्तिपीठामध्ये कुंकुमार्चन विधी आवर्जून केला जातो. भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. शेकडो वर्षापासून स्त्री कपाळावर लाल रंगाचा कुंकवाचा टिळा लावत आलेली आहे. खेडेगावात कुंकू लावण्याच्या पद्धतीवरून त्या स्त्रीच्या नवऱ्याचा व्यवसाय कळत असे. कुंकू लावल्यामुळे स्त्रीच्या चेहऱ्यात आमूलाग्र बदल होतो. पूर्वी विवाहित स्त्री ठसठशीत कुंकू पाहून कळून जायची. पूर्वीच्या काळी स्त्रिया कपाळाच्या मध्यभागी कुंकू लावायच्या. कुंकू हे जसे साजशृंगाराचे साधन आहे, तसेच ते महिलांच्या सौभाग्याचेही प्रतीक आहे. कुंकू लावण्याचे वैज्ञानिक फायदे. कुंकू लावणं याचं वैज्ञानिक कारणसुद्धा आहे. कुंकू लावणं हा केवळ एका प्रथेचा हिस्सा नाही, तर हे स्त्रियांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम करतं. विज्ञानाच्या म्हणण्यानुसार कुंकू हे हळद आणि लिंबूपासून तयार होत असल्याने यातील गुणधर्म ताणतणाव कमी करण्यास मदत करतात. याशिवाय मेंदू अधिक सक्रिय आणि सतर्क राहण्यास मदत मिळते. काही अभ्यासातून हे सुद्धा निष्कर्ष पुढे आले आहे की कुंकवाच्या वापराने रक्तदाबसुद्धा नियंत्रित राहतो. एक लक्षात घ्या, हे थेट कुंकवामुळे होत नाही, तर कुंकू ज्या पदार्थापासून तयार होते त्यामुळे होते. म्हणून देवीला कुंकुमार्चन प्रिय. योग विज्ञानाच्या दृष्टीने कुंकवाचा संबंध थेट आपल्या मनाशी जोडला जातो. आज्ञाचक्र महिलांच्या मनाला नियंत्रित करते. जेव्हा आज्ञाचक्रावर दाब पडतो तेव्हा मन एकाग्र होते. आज्ञाचक्रावर स्त्रिया कुंकू लावतात, त्यामुळे त्यांचे मन एकाग्र राहते आणि डोकेदुखी कमी होते. त्यातील गुणधर्मामुळे हे परिणाम दिसून येतात. असंही सांगतात की स्त्रीचं रूपच अग्निस्वरूप आहे, त्यामुळे लाल रंग तिला प्रिय आहे. कुंकुमार्चन केल्याने स्त्री प्रसन्न होते, म्हणून देवीला कुंकुमार्चन प्रिय आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.